अरे देवाच्या दारामध्ये सुद्धा किती खोटेपणा करावा याला काहीतरी मर्यादा असतात. ज्यावेळी रश्मी वहिनी देवीच्या तिथे गेल्या त्यावेळी तिथे न कूलर बंद केले, फॅन बंद केले, साऊंड सिस्टीम बंद केली.
भीती आणि पोटदुखी आणि जळफळाट. देवाच्या दारात तुम्ही असे कृत्य करता, हिंदुत्ववादी समजता हा, आणि रश्मी ठाकरे तिथे आल्यावर तुम्ही घाबरून लाईट बंद करता, पंखे बंद करता. देव पाहतोय, हिंदुत्ववादी आहेत म्हणून सांगतोय, तुम्ही स्वतःला हिंदुत्ववादी मानताय ना, एका महिलेला घाबरताय, एका महिलेला घाबरताय, रश्मी ठाकरेंना घाबरताय.
की जे नवरात्र उत्सव साजरा होतो त्याच्या दर्शनाला रश्मी ठाकरेजी गेलेल्या आणि तेव्हा आम्ही ऐकलं की तिकडचा फॅन आणि कूलर कोणीतरी बंद केला आणि त्याच्यावर फार जळपटाक झाला, चिडाचिड झाली, एका महिलेला घाबरले असा संजय राजाराम राऊत आज सकाळी बोलताना ऐकलं. थोडं उद्धवजींना आणि ह्या संजय राजाराम राऊतला थोडं आठवण करून देईन. दोन हजार चार ला रंगशारदामध्ये जेव्हा एक शिवसेनेचा मेळावा झाला तेव्हा आदरणीय बाळासाहेब तिथे उपस्थित राहणार होते, तेव्हा स्टेजवर राणेसाहेब बसू नये म्हणून राणेसाहेबांची खुर्चीच काढून टाकण्याचे आदेश ह्याच उद्धव ठाकरेंनी दिलेले. आणि असाच काही प्रकार यांनी राजसाहेबांबरोबर पण केलेले, जेणेकरून स्टेजवर नेत्यांच्या बाजूला लागलेली राजसाहेबांची खुर्ची काढून टाकायची, जेणेकरून ते स्टेजवरच बसणार नाही. आणि आज जेव्हा उद्धवजी ठाकरेच्या उद्धव ठाकरेच्या घराच्या व्यक्ती जिथे उपस्थित होत्या तिथे जेव्हा कूलर आणि हे फॅन बंद झाला तर त्याला नियतीचा खेळ म्हणतात. नियती बरोबर प्रत्येकाला आपल्या आपल्या पद्धतीने उत्तर देत असते आणि तोच प्रकार काल ठाण्यामध्ये घडला. जे तुम्ही ठाण्याच्या टेंभी नाक्याच्या इकडे देवीच्या दर्शनाला जातात, आदरणीय महासाहेबांनी जो काही नवस बोललेले बोललेल्या तो पण या उद्धव ठाकरे आणि त्यांच्या कुटुंबाने पूर्ण केला नाही.
आणि महासाहेबांचा नवस हा नंतर एकनाथ शिंदे साहेबांच्या माध्यमातून त्यांनी फोडला किंवा पूर्ण केला, फेडला किंवा पूर्ण केला. म्हणून आता जे काय जळफटाक करणारे जे लोक आहेत एसी आणि कूलरच्या नावाने, मग तेव्हा राजसाहेब आणि राणे साहेबांना उद्धव ठाकरे घाबरले होते का? हे पण जरा तेव्हाच्या शिवसैनिकांना विचारा, तुम्हाला याचं योग्य उत्तर मिळेल.